नमस्कार मित्रांनो, कसे बघितलं सेमी, कसं झालं सेमी बघितलं तुम्ही? एक जणाने नाराज केलं परंतु दुसऱ्या जणाने खुश केलं. असे हे या बैलगाडा शर्यत क्षेत्रामधील एक टॉपची नंदी. काय पळाली गाडी विठ्ठल नानांचा चिक्या, वाह, डोळ्याचं पारणं फेडलं आहे विठ्ठल नानांच्या चिक्याने. सबंध महाराष्ट्राला दाखवून दिले तो तो जो नंदी जो आहे तो कसा पळतोय आणि विठ्ठल नानांचं ड्रायव्हिंग सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे कशा पद्धतीचं ड्रायव्हिंग आहे. खूप छान गाडी पळाली, अशीच गाडी फायनलमध्ये पळावी. खूप साऱ्या शुभेच्छा विठ्ठल नाना यांच्या चिक्याला. आणि चिक्यासोबत जो बैल पळाला नाशिककरांचा जो पक्षा, तो सुद्धा खूप छान पळाला, खूप खूप छान पळाला. आज खऱ्या अर्थानं त्याने उत्तर पळून दिले आणि उत्तर असं दिलंय की त्याने बघितले, सगळ्या महाराष्ट्रानं बघितलंय की त्याला संपला असं म्हटले लोक. राजाला खूप लोक पैरेसुद्धा देत नव्हती, पायऱ्याला खूप अडचण येत होती, परंतु त्यानं दाखवले की तो काय चीज आहे, तो काय करू शकतो, कशा पद्धतीने पळू शकतो. संपला नाही आहे राजा, राजा संपत नाही आणि राजा संपणारही नाही आणि त्याला संपूही देणार नाहीत त्याचे मालक. वाह राजा, राजाप्रमाणेच तो आज पळाला. तुला माहिती होतं तुझ्या मालकाला पैऱ्याला खूप लोकांनी हिनवलं, पैरे दिले नाहीत, पैरे होऊनसुद्धा नाकारले पैरे. असं सांगितलं गेलं की राजा नाही पळत तुमचा. खूप उदास खूप उदास झाले असतील त्याचे मालिक. ज्यावेळेस टॉपचे ज्यावेळेस पैरे तुटतात ना त्यावेळेस मनाला खूप वेदना होतात. तसंच झालं घरणीकेकरांच्या राजाच्या मालकांच्या बाबतीत. परंतु तो राजा, त्याला माहीत होतं, त्याला पळायचं होतं, महाराष्ट्र केसरीचं मैदान आहे. वाह वाह राजा, राजा, राजाने कमाल केली. आज राजाने दाखवून दिले की तो काय चीज आहे. गट सुट्टा काढला. सेमीला खूप मोठी आव्हानं होती त्याच्यासमोर. महान भारत केसरीची जोडी होती आणि पब्लिकनं त्या जोडीने फायनल मारलेला होता आणि तीच गाडी पब्लिकनंच लागलेली होती. तास क्रमांक नऊमधून महान भारत केसरीची जोडी हरण्या आणि सुंदर ही जोडीसुद्धा खूप चांगली पळाली. गट सुट्टा काढला, सेमीसुद्धा बघितलं तुम्ही, राजाच्या सेमीमध्ये गाडी होती, परंतु आज खऱ्या अर्थाने राजाची कसोटी होती पूर्ण. दोन्ही नंदी एका साईडला, एक टॉपची नंदी आणि राजा आणि गजा फोर बाय फोर हे दोघे एका साईडला, आणि वाटत होतं की हरण्याच बाजी मारेल, परंतु राजा संपला नाही राजा, संपला नाही. राजाने उत्तर पळून दिलं आणि सांगितलं सगळ्या महाराष्ट्राला की तो राजा हिंद केसरी राजा आहे, त्याला खरंच कधी कधी कु कधीच कुणी कमी लेखू नका. तो पळतो पळतो आणि पळतो, मालकासाठी पळतो. खूप साऱ्या शुभेच्छा राजा आणि गजाला. गोल्ड ड्रायव्हर मुळशीकर यांना खूप साऱ्या शुभेच्छा. आजच्या मैदानामध्ये त्यांनी गाडी राजाची फायनलचीच गुलालाची मानकरी ठरवली आणि आज खरी कसोटी होती बकासूरची, बकासूरची खरी कसोटी होती आणि बकासूरचं आज पळ सगळ्या महाराष्ट्राला बघायचा होता. गटाला एक सामना झाला आणि त्याच्यासोबत होता वशा, कराडकरांचा वशा, तो सुद्धा चांगलाच नंदी पळाला. परंतु मी सकाळीच सांगितलं होतं बकासूरला साथ द्यायला हवी वशाने आणि सेमीफायनलला निकाल जो आहे तो सामना जरा पेंडिंग चाललेला असं वाटत होतं, परंतु या बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये टॉपच्या नंदींना पराभूत करण्याची धमक जी आहे ती शंभूबाजी ग्रुप खडकवासला यांची जी बुलेट आहे त्या बुलेटने दाखवून दिले की मी कितीही टॉपचा नंदी असू द्या त्याला पराभूत करण्याची क्षमता माझ्यामध्ये आहे आणि बकासूरची गाडीचा पराभव केला. परंतु असो, शेवटी खेळ आहे, हार आणि जीत होत राहते. बकासूरचा आज पराभव झाला, सेमी क्रमांक आठ का सातमध्ये झाला. खूप वाईट वाटते. असू द्या, या बैलाच्या नावावरती खूप सारे किताब आहेत. चांगला लढला, चांगला पळाला. बकासूर बकासूर आहे आणि बकासूरने दाखवून दिलंय सबंध महाराष्ट्राला की दोन नंबरचा नंदी घ्यायचा आणि त्याला घेऊन गुलाल घ्यायचा, परंतु आज ते शक्य नाही झालं. असो, दोन्ही नंदी चांगली पळाली, वशासुद्धा चांगलाच पळाला. शेवटी नशीब पण सुद्धा साथ द्यावं लागतं. आज नशीब नाही आपलं साथ दिली. असो, दोन्ही नंदींना खूप साऱ्या शुभेच्छा. शंभूबाजी ग्रुप खडकवासला यातल्या याला सुद्धा शुभेच्छा. घरणीकीकरांच्या राजानं कमबॅक केले. धन्यवाद.